महापालिका निवडणुकीच्या वातावरणात उमेदवारी अर्ज मागे घेण्यावरून झालेल्या वादातून मनसेचे पदाधिकारी बाळासाहेब सरवदे यांच्यावर हल्ला करण्यात आला आणि ही धक्कादायक घटना सोलापुरामध्ये घडली, ज्यामुळे सरवदे यांनी प्राण देखील सोडले. या हल्ल्यामध्ये भाजपच्या माजी नगरसेविका आणि प्रभाग क्रमांक दोनच्या उमेदवारासह पंधरा जणांवर गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे आणि पाच जणांना अटकही करण्यात आली आहे. बाळासाहेब सरवदे यांच्या पार्थिवावर काल अंत्यसंस्कार करण्यात आले. मोठ्या पोलीस बंदोबस्तात त्यांची अंत्ययात्रा निघाली होती. त्यामुळे या घटनेनंतर सोलापुरामध्ये मोठा राजकीय वातावरण निर्माण झालं, मोठा तणाव निर्माण झाला. दरम्यान आता विविध पक्षाचे नेते सुद्धा यावर आपलं आपलं मत मांडत आहेत. मनसे नेते Amit Thackrey यांनी आज सोलापुरात येऊन सरवदे कुटुंबियाची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं सांत्वन केलेलं आहे. यावेळी बाळासाहेब सरवदेंच्या कुटुंबियांनी मोठा आक्रोश देखील व्यक्त केला. दरम्यान सरवदे यांच्या कुटुंबियाच्या भेटीसाठी Amit Thackrey घरी पोहोचल्यानंतर त्यांनी त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन केलं. त्या दरम्यान तुमचं राजकारण काहीही असो, तुमचे बिनविरोध निवडून येऊ, पण राजकारणासाठी कोणाचा जीव घेऊ नका, जीव जाता कामा नये असं देखील म्हटलं गेलं. त्या दरम्यान सोलापुरात राजकीय वादातून झालेल्या घटनेनंतर सरवदे यांच्या लहानग्या चिमुकल्याने आणि त्यांच्या कुटुंबियांनी Amit Thackrey यांच्यासमोर आक्रोश व्यक्त केला. त्या दरम्यान या संदर्भामध्ये आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांची Amit Thackrey भेट घेऊन यावर पुढची कारवाई करण्याचं देखील विनंती करणार आहेत असं देखील म्हटलं जातं.